नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोण कोण पूजा करतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तर दरवर्षी पूजा करते आणि मी खूप लहान होते ना तेव्हापासून मी ही मार्गशीर्ष महिन्यातली पूजा करते आणि मांडते पण, कारण मला खूप आवडतं असं म्हणजे करायला पूजा वगैरे छान वाटतं ते घरामध्ये एकदम असं प्रसन्न वातावरण वाटतं. त्यासाठी मी सकाळपासून आहे ना घरामध्ये स्वच्छता चालू होती, कारण आहे ना सगळं घर एकदम अख्खं चकाचक करून टाकले. तर तुम्ही पाहू शकताय फरशी वगैरे सगळं माझं धुवून झालेलं आहे आणि हे जे सोफ्यावरचे कवर होते ना पिंक कलरचे ते पण मी धुवायला टाकलेले आहेत. आणि आज ना 3 दिवसाच्या फरकावरती झाडांना पाणी पण घालायचं होतं, ते पण मी झाडांना पाणी पण घातलेलं आहे. सगळी ऑल ओव्हर कामं झालेली आहेत घरातली माझी आणि देवपूजा पण छान करून घेतली. आज मी तुम्हाला दाखवते किती छान देवपूजा झाली. तर अशा प्रकारे मी देवपूजा पण करून घेतलेली आहे. खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये अशी देवपूजा झाली की मला तर खूप भारी वाटतं. आणि फक्त फराळाचं मी काहीच बनवलेलं नाही आहे, कारण अजून तरी काय मला भूकच लागलेली नाही आहे. पूजा मांडल्याच्या नंतरच मग मी एखादं फ्रूट खाल्लं तर खाणार, नाही तर मग बघूया संध्याकाळी डायरेक्ट काहीतरी खायचं. तर दुपारच्या नंतर मी पूजा मांडून घेणार आहे, कारण मला आता आता वाजलेले आहेत 1:30, तर तुम्ही पाहू शकताय. आता तुम्हाला दिसणार नाही, वरती घड्याळ आहे. आता वाजलेले आहेत 1:30 आणि 1:30 वाजेपर्यंत माझं सगळं काम चालू होतं. सगळं असं गच्च कच्च करून टाकलं, इतकं भारी वाटतंय ना आज घरामध्ये, एकदम प्रसन्न वाटतंय. ज्यावेळेस आपल्या घरात एखादा कार्यक्रम असतो कसं वातावरण असतं ना तसं वाटतंय आज घरामध्ये. तर छान वाटतंय. आणि मला जरा ना पूजेचं साहित्य पण आणायला बाहेर जायचं आहे, तर थोडंसं बसते मी. तर मला आहे ना पूजेचं साहित्य आणायला पण थोडंसं बाहेर जायचं आहे आणि 2:30 वाजता परीला आणायला जायचं आहे ना, त्याच्या अगोदर मी 2 वाजता जाणार आहे हे सगळं साहित्य आणायला आणि तिला आणल्याच्या नंतर मग मी पूजा मांडणार आहे. तर दुपारच्या वेळेला इतकी जास्त गर्दी पण नसते, त्याच्यामुळे मग मी ते सगळं साहित्य घेऊन येणार आहे आणि पूजा पण मांडणार आहे. तर आणि थोडंफार मला जे काही प्रोडक्ट संपलेलं आहे ते पण मला घेऊन यायचं आहे. तर तिथे गेल्यावर मग मी दाखवेन किंवा मग घेऊन आल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवेल. तर पूजेचं साहित्य मी घेऊन आले आणि त्याच्यामध्ये मला हे गुलाब दिसलं म्हणून मी हे गुलाब आणले. खूप नाजूकसं असं आहे, खूप छान आहे आणि कलर तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे याचा. तर मला तर खूप आवडलं हे. तर हे एक आणलं आहे मी.
आणि काय नाही, पूजेचं साहित्य बाकीचं कापूर छोटासा आणला आहे मी, संपला होता त्याच्यामुळे ही 5 फळं आणलेली आहेत. किती महाग फळं मिळाली आमच्या इकडे माहिती आहे का, ही 50 रुपयाला फळं आहेत. आणि गावाकडं आम्ही पहिलं लहान होतो त्यावेळेस कुठून पण कुठून पण शोधून आणायचो आम्ही फळं पूजेसाठी. आम्ही दिवस दिवसभर फिरायचो पण फळंच आणायचो. इथं सगळं विकत घ्यावं लागतंय. आणि हे एक महालक्ष्मीचं म्हणजे जे व्रताचं पुस्तक आहे ना, म्हणजे पूजा करतो आपण ते, तर हे पण माझ्याकडं नव्हतंच, म्हणजे काय खराब झालं होतं ते, त्याच्यामुळं मग मी पुन्हा हे एक नवीन आणलं. आणि बाकी काय नाही, ओटीचं साहित्य वगैरे आहे आणि ह्या बांगड्या वगैरे साहित्य म्हणजे ओटीचं आहे. ही खाऊची पानं वगैरे आणलेली आहेत मी. आणि ह्यामध्ये महालक्ष्मी देवीसाठी मी गजरा आणलेला आहे. वेणी काय आणलेला आहे मी ह्यावेळेस, पुढच्या वेळेस वेणी नक्की आणेल, तर ह्यावेळेस गजरा आणला आहे. थोडीशी फुले पण आहेत, बाकी काय नाही, एवढं पूजेचं साहित्य आहे. तर आता मी बाहेरून आले, थोडंसं फ्रेश होते आणि फ्रेश होऊन साडी घालणार आहे मी, साडी चेंज करणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी पूजा मांडणार आहे. तर आता पटकन मी साडी घालते, आवरते आणि पूजा मांडायला घेते. तिला काय आणलं नव्हतं त्याच्यामुळे परी नाराज झाली. तर आता तिला मी कॅडबरी दाखवली तर बघा लगेच चेहरा कसा फुललाय.
Thank you mummy.
तर आज मी अशी साधी सिंपल तयार झाली आहे आणि खूप गडबड झाली. संध्याकाळच्या वेळेला मी पूजा मांडते कारण दिवसभर मला बाहेर जायलाच झालं नाही साहित्य आणायला पण, कारण यांना खूप काम पण होतं आणि मी काही गेलेच नाही बाहेर. तर बाकीची पण कामं होती, एक शूट पण करायचं होतं तर ते केलं आणि त्याच्यामुळे वेळ नाही भेटला. तर आता मी खूप उशीर झाला आहे, 5:30 5:45 झाले. तर आता पटकन मी पूजा मांडून घेणार आहे. तर त्यासाठी मी ही अशी साडी वेअर केली आज. खूप वर्ष झालं ह्या साडीला आणि खूप छान साडी आहे ही, मला खूप आवडते ही साडी. आकाशी कलर आहे साडीचा आणि पूर्ण सिक्वेन्स आहेत त्याच्यावरती, खरंच खूप सुंदर दिसते. तर कशी वाटते साडी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता मी पूजा मांडून घेते. तर मला ज्या जागेवर पूजा मांडायची होती ती जागा मी स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेतले. नंतर पाट ठेवलेला आहे, पाटावर एक ब्लाऊज पीस ठेवलेला आहे आणि ब्लाऊज पीसावर तांदळाने मी पुन्हा एक स्वस्तिक काढून घेणार आहे, कारण त्याच्यावरती मला कलश ठेवायचा होता. आणि तुम्हाला हे स्वस्तिक कॅमेऱ्यामध्ये थोडंसं उलटं दिसत असेल कारण मी फ्रंट कॅमेरा चालू केला त्यामुळे ते तसं दिसत आहे, पण असं मला व्यवस्थित दिसतंय. आणि एका साईडला मी कमळ पण काढून घेणार आहे, जेणेकरून मला तिथे जी लक्ष्मीची मूर्ती आहे ना ती मला त्याच्यावरती ठेवता येईल त्यासाठी. तर आता मी हे सगळं जे काही पूजेसाठी साहित्य लागतं ना ते थोडंफार घेऊन आले आणि तुम्हाला थोडंसं व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये दिसेल, कारण ना पूर्ण पूजेचा व्हिडिओ जर दाखवायचं म्हटलं तर खूप खूप मोठा लाँग व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळे मग मी थोडासा व्हिडिओ पळवलेला आहे.
तर आता इथे मी एक कलश घेतलेला आहे आणि कलशाला मी 5 बोटे ओढून घेणार आहे. त्यासाठी मी हातावरती गंध करून घेते आणि त्या कलशावरती आपण ज्यावेळेस हे 5 बोटे ओढतो त्यावेळेस आपण हातावर पाणी घेऊन म्हणायचं ओम गोविंदाय नमः असं म्हणून मग मी कलशाला 5 बोटे ओढून घेतलेली आहेत. आणि मी हे 5 बोटे ओढून झाल्यानंतर त्याच्यामध्येच मी एक फूल पण टाकून घेणार आहे आणि पैसा पण 1 रुपया मी टाकून घेणार आहे. हवं तर तुम्ही सुपारीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तर आता मी स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावून घेते, कारण मला खूप आवडतं असं पूजा करताना आणि छान पण वाटतं, आपल्याला प्रसन्न वाटतं. तर आता मी तांब्यामध्ये जी विड्याची पानं आहेत ना ती 5 पाने मी तांब्यामध्ये टाकून घेणार आहे. हवं तर तुम्ही आंब्याची डहाळीसुद्धा ठेवू शकता, पण मला इथे भेटली नाही, त्याच्यामुळे मग मी काय आणली नाही आणि मला फक्त विड्याची पानं भेटली म्हणून मग मी 7 पानं विड्याची घेऊन आलेले आहेत. 5 पाने मी कलशामध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता मी एक नारळ पण ठेवणार आहे. नारळ ठेवल्यानंतर छानपैकी तर आता मी तांब्या आता स्वस्तिकवरती ठेवून घेतलेला आहे आणि नंतर शेजारीच मी लक्ष्मी पण स्थापन केलेले आहे आणि त्याच्यासमोरच 2 विड्याची पानं ठेवून सुपारी म्हणून गणपती पण तिथे मी ठेवलेला आहे. आणि नंतर जे महालक्ष्मीचं व्रताचं पुस्तक आहे ना ते पण मी पूजा केलेली आहे, त्याच्या पाठीमागच्या साईडला ठेवलेलं आहे. आणि जी 5 फळे आणली होती ती पण मी मांडून घेणार आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची फळे असेल तरी तुम्ही ते मांडू शकता आणि 5 प्रकारची पालवी जरी असेल तरीसुद्धा चालू शकते. तरी इथं मी आता ओटीचं सामान आणलं होतं ते पण मी ठेवणार आहे. सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम हे सगळं ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर जे महालक्ष्मीच्या ओटीसाठी साहित्य लागतं, ब्लाऊज पीस, बांगड्या, कंगवा, फणी हे सगळं जे काय लागतं ते पण मी ठेवून घेणार आहे. एकदम छोट्याशा पुडीमध्ये भेटतं ते, आता अवेलेबल भेटतं कुठेही ते, तर ते पण मी सगळं ठेवून घेते आता. आणि त्याच्यानंतर हे सगळं ठेवून झालं ना की आपली पूजा मांडून झाली. त्याच्यानंतर बाकीची जी पुढची पूजा आहे ती पण मी तुम्हाला दाखवते, कारण मी ही पूजा सगळी का अशी एकदम ॲक्युरेट दाखवते, कारण आमच्याकडे अशाच प्रकारे पूजा मांडली जाते, त्याच्यामुळे मी अशाच प्रकारे मांडते. जर काही माझ्याकडून चुकलं माकलं असेल, राहिलं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी पुढच्या गुरुवारी नक्कीच ह्याच्यामध्ये बदल करेल, पण आमच्या इकडे अशीच मांडतात म्हणून मग मी तुम्हाला अशीच दाखवते. तर आता मी काय करणार आहे, जी सुट्टी फुले आणलेली होती ना ती पण घेतलेली आहेत आणि मी एक गुलाबाचं फूल पण आणलेलं आहे. खूप छान भेटलं मला. तर म्हटलं महालक्ष्मीला गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल खूप आवडतं, त्याच्यामुळे मग मी मला कमळाचं फूल तर नाही भेटलं पण गुलाबाचं फूल भेटलं आणि महालक्ष्मीला गजरा पण खूप आवडतो. तर मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला दरवेळेस जाते त्यावेळेस मी गजरा आणि ओटी घेऊनच जात असते, मला खूप आवडतं. तर आता मी गंध करून घेतलेला आहे आणि आता मी जो कलश मांडलेला आहे त्याला पण मी हळदी कुंकू लावून घेते. मला आज मळवट भरून घ्यायचा होता त्याला, पण ते लक्षातच राहिलं नाही. तर पुढच्या गुरुवारी खूप छान अशी पूजा मी मांडून घेईल, त्यावेळेस नक्की बघा. तर आता मी कलशाला पण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, नारळाला पण लावून घेतलेला आहे आणि छान वाटते पूजा मांडताना. तर खूप छान वाटत होतं मला, कारण घरात इतकं भारी वातावरण झालं होतं. आणि ही पूजा मी आहे ना संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी यायच्या टायमालाच मांडत असते. आणि कोणतीही पूजा करताना घरातले लक्ष्मीने नेहमी आवर्जून तयार व्हावं, साडी घालावी, छान प्रकारे असं तयार व्हावं. आणि घरातलं म्हणजे घरातली जर लक्ष्मी प्रसन्न असेल, छान असेल तर आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मीसुद्धा खूप छान प्रकारे वास करते. त्याच्यामुळे मग मी असं तयार होत असते कोणतीही पूजा करताना. तर आता मी गजरा पण लावून घेतलेला आहे आणि जी काही सुट्टी फुलं आणली होती ना ती पण ठेवून घेतलेली आहेत. आणि गुलाबाचं फूल पण मी महालक्ष्मीला आवडतं म्हणून मग मी कलशाजवळच ते फूल पण ठेवणार आहे. आणि खूप छान वाटत होतं पूजा मांडताना, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि मला ह्या गुरुवारी कोणतीच अडचण आलेली नाही आहे पूजा मांडताना, प्रत्येक गोष्ट मला भेटलेली आहे. आणि मनापासून जर कोणतीही गोष्ट केली ना तर सगळ्या गोष्टी साध्य होतात असं म्हणतात ना, तर ते ह्या गुरुवारी मला अनुभव आला आणि खूप छान प्रकारे पूजा मांडली मी. तर आता इथं निरांजन पण मी भरून घेतलेलं आहे. आता मी दिवा लावणार आहे. तर कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. तर मी आता दिवा प्रज्वलित करून घेणार आहे. आणि काय राहिले का ते पण पाहत होते मी, पण पूर्ण पूजा मांडून झालेली आहे, दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर आता मी अगरबत्ती पण लावून घेणार आहे आणि बाकीचं जे काय राहिले रांगोळी वगैरे ते पण मी काढून घेणार आहे. तर इथं मी अगरबत्त्या आता लावून घेते आणि खूप छान वाटत होतं. मी जेव्हा पूजा करत होते त्यावेळेस मी टीव्हीवरती जी महालक्ष्मीची आरती आहे ना ती पण मी लावली होती. इतकं भारी वाटत होतं ना, एकदम प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि छान वाटत होतं. तर आता मी सगळीकडे हळदी कुंकू वगैरे लावून घेते आणि मला पण लावून घेते. खूप छान वाटत होतं. तर ही अशी असते माझी पूजा. आणि मी खूप लहान होते, म्हणजे मला वाटते ना मी तिसरी चौथीला असेल ना तेव्हापासून मी ही पूजा मांडते पण आणि वाचते पण, कारण मला खूप आवडायचं त्यावेळेस हे सगळं करायला. आणि मी ना आमच्या शेजारी पण होते ना, शेजारच्यांच्या घरीसुद्धा ही पूजा करायला जायचे किंवा मग वाचायला जे लक्ष्मीव्रताचं पुस्तक आहे ना ती पूजा विधी वाचायलासुद्धा मी जायचे, कारण मला आवर्जून बोलवायचे. मी खूप छान प्रकारे पूजा मांडायची, रांगोळी मला खूप छान येते, त्याच्यामुळे मला सगळेच बोलवायचे. आणि मी ना माझ्या चुलत्यांच्या घरी किंवा शेजारी पण खूप सारी घरं होती ना तिथं पण मला त्या काकी वगैरे बोलवायच्या ना, खूप छान वाटायचं. तर मी माझी बहीण म्हणजे आम्ही सगळ्याजणी असं जायचो. आणि हे सगळं सामान आता आपल्याला विकत घ्यावं लागतं ना, तसं गावाकडे अजिबातसुद्धा कुठेही असं आम्ही कधी विकत आणलं नाही. आम्ही गोळा करायचो आणि नंतरच मग ही पूजा मांडायचो. आमचं दिवसभर हेच चालायचं, खूप छान वाटायचं. तर तेव्हाची आठवण आज झाली. पण पूजा ही पूजा असते, खूप छान वाटतं. मनोभावे केली ना तर त्याचं फळ खूपच छान मिळतं. तर खूप छान वाटलं. इथं मी अगरबत्त्या पण लावून घेणार आहे आता. आणि आता मी दर्शन करून घेते, म्हणजे पूजा माझी मांडून झालेली आहे आणि अगरबत्ती आता मी लावून घेते. आणि त्याच्यानंतर आता जी राहिली आहे ती रांगोळी. तर रांगोळी पण मी छान अशी काढून घेणार आहे. जास्त मोठी नाही, छोटीच काढणार आहे रांगोळी, कारण इथे थोडीशी जागा आहे, त्याच्यामुळे मग तेवढ्यापुरतीच मी रांगोळी काढून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे आमच्याकडे पूजा मांडली जाते. तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारे पूजा मांडली जाते ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडून येणं जर काही कोणत्या गोष्टी राहिल्या असतील ना ते पण मला नक्की सांगा. मी पुढच्या पूजेमध्ये ना नक्की सुधार करण्याचा प्रयत्न करेल, कारण राहतं माणसाकडून कधी ना कधी असं चुकून माकून राहतंच. तर एखादी गोष्ट जर राहिली असेल तर समजून घ्या आणि मला सांगा पण. तर आता इथं मी ना हळदी कुंकू म्हणून मग मी लाल कलर रांगोळीचा घेतलेला आहे आणि एक येलो कलर म्हणजे पिवळा कलर पण वापरणार आहे. तर मी अशी साधी सिंपल रांगोळी काढणार आहे, त्याच्यावरती मी श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिणार आहे. तर मला खूप आवडतं आणि माझी महालक्ष्मी देवीवरती खरंच खूप खूप श्रद्धा आहे आणि खूप मनापासून आहे. म्हणजे नाव जरी काढलं ना तरी माझ्या अंगावरती असं काटा येतो आणि मला खूप छान वाटतं. आणि दर्शनाला पण मला जायचं आहे कोल्हापूरच्या देवीला. तर मी आज पूजा मांडली आहे आणि मनातून मी तिला हात जोडून विनंती करते की मला तुझ्या दर्शनाला यायचं आहे, मला लवकर बोलव म्हणून. तर बघूया आता कधी जाणं होतं आहे. तर इथं रांगोळी पण माझी व्यवस्थित छान काढून झालेली आहे. तर कशी वाटते आहे रांगोळी ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि काही नाही, साधी सिंपल रांगोळी जशी आपल्याला जमते तशी काढायची, पण मी इथं छोटी जागा असल्यामुळे ना खूप साधी आणि वेळ पण झाला होता, संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती, त्याच्यामुळे मग मी काय केलं की पटपट आवरून घेतलं, कारण मला अजून पूजा पण वाचायची होती आणि त्याच्यानंतर मला नैवेद्य पण बनवायचा होता. त्याच्यामुळे मग मी रांगोळीमध्ये ना कमळाची फुलेच काढण्याचं ठरवलं. तर छोटी छोटी अशी कमळाची फुले मी काढून घेणार आहे आणि त्यामध्ये मी कलर भरणार आहे. तर छान अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि पूजा कशी वाटते नक्की सांगा. तर अशी मी एकदम साधी सिंपल अशी पूजा मांडलेली आहे. तर कॅमेरा चालू आहे का नाही हे पण मी पाहते.
व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी.
तर आरती पण करून झालेली आहे आणि मी आता पाया पण पडून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ही अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतलेली आहे आणि किती छान आणि प्रसन्न वाटते. मला तर खूप भारी वाटत होतं. आणि घरात असं पूजा वगैरे मांडली ना तर घरात एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आमच्याकडे पूजा मांडली जाते. जर काही चुकून माकून राहिलं असेल, अजूनही मी विचारते तुम्हाला की माझ्याकडून जर काही थोडंफार गोष्टी राहिल्या असतील तर त्या मला नक्की सांगा. त्याच्यामध्ये मी सुधार करण्याचा नक्की प्रयत्न करेल. पण आमच्याकडे असे मांडतात म्हणून मग मी अशीच मांडलेली आहे पूजा. तर छान वाटते, प्रसन्नमय वातावरण आहे. आणि कशी वाटली पूजा हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण करता का व्रत हे पण मला नक्की सांगा. आणि कशा प्रकारे तुमच्याकडे मांडली जाते हे पण मला नक्की सांगा. तर आता मी काय करणार आहे.
तर खूप छान प्रकारे माझी ही व्रतकथा वाचून झालेली आहे. जी कहाणी आहे महालक्ष्मीची ती वाचून झालेली आहे. खूप छान वाटतं ही कहाणी वाचल्यानंतर. तर पूजा पण पाहिली तुम्ही, खूप छान प्रकारे मी मांडलेली आहे आणि घरामध्ये खूप छान वातावरण वाटते. तर आता मी नैवेद्यासाठी काहीतरी बनवणार आहे. तर मी आज खीर बनवणार आहे आणि खीर आज मी महालक्ष्मीला नैवेद्यासाठी पहिला गुरुवार आहे तर मी तांदळाची खीर बनवणार आहे. तर ती पण मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर चला तर मग. आणि तुम्हाला मी ही पूजा केलेली कशी वाटली? आमच्या इकडे अशीच पूजा करतात, तर त्यामुळे मी अशीच पूजा मांडलेली आहे. जर आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा. तुमच्या लाईकमुळे बाकीच्यांना पण थोडीफार हेल्प होईल आणि ते पण बघतील की आमच्या इकडे कशा प्रकारे पूजा करतात. तर कशी वाटली हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज मी ना तांदळाची खीर बनवणार आहे नैवेद्यासाठी. त्यासाठी मी इथं तांदूळ भिजायला घातलेले आहे. तर हे ना छोटासा कपभर तांदूळ आहे, तेवढं मी तांदूळ भिजायला घातले. जवळजवळ अर्धा तास मी हे तांदूळ भिजून देणार आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तिथे काळे मनुके घेतलेले आहेत. मी पिवळे मनुके पण वापरते, पण ते आता संपलेले आहेत म्हणून मी काळे मनुके वापरणार आहे. आणि इथं पिस्ता घेतलेला आहे थोडासा आणि इथे काजू पण घेतलेले आहे, सॉरी बदाम पण घेतलेले आहेत. काजू संपलेत माझ्याकडचे, तर एवढं सगळं मी त्यामध्ये टाकणार आहे. आणि ही वेलचीची पावडर करून ठेवलेली मी बरणीमध्ये, तर ती पण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी खीर कशी बनवते ते बघा आणि नैवेद्यासाठी आज मी खीर बनवणार आहे. तर खिरीची रेसिपी नक्की बघा, आवडली तर नक्की एक लाईक करा. तर ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता खिरीसाठी. आणि आता हे जे तांदूळ आहे ना भिजाय ठेवलेले, हे पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडीशी ना अशी गरगरीत दलदलीत म्हणतो ना आपण ते तशी ठेवायची आहे, तरच खीर छान होते. तर हे पण मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आणि छानपैकी असं आता मी वाटून घेणार आहे. तांदळाची खीर आहे ना पहिल्यापासून आहे ना मला खूप आवडते आणि माझ्या माहेरी पण आहे ना तांदळाची खीर सगळ्यांनाच आवडते, म्हणजे छान होते तांदळाची खीर त्याच्यामुळे आणि खायला पण टेस्टी लागते. जर गावरान तूप असेल ना तर अजूनच छान लागते, त्याच्यामुळे मला तर खूप आवडते. तर आता मी हे बारीक करून घेते मिक्सरला आणि नंतर पुढची जी काही रेसिपी आहे ती दाखवते. तर आता मिक्सरमध्ये छान मी हे बारीक पेस्ट करून घेतली आहे, म्हणजे आवडदोबड वाटून घेतले आणि ह्याची आता मी खीर बनवणार आहे. त्यासाठी एक पातेलं लागणार आहे आपल्याला, मी पातेलं घेते. तर मी हे एक पातेलं घेतले आणि गॅसवरती आता मी तापायला ठेवते. तर आता पातेलं ठेवले मी तापायला. पातेलं गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये प्युअर घी पण टाकून घेणार आहे. खिरीमध्ये जेवढं जास्त तुम्ही तूप घालाल ना तेवढी खीर छान लागते. तर मी जास्त तूप घालणार आहे खिरीमध्ये, मी तुम्हाला दाखवते. पातेलं छान तापले, त्याच्यामध्ये मी आता जवळजवळ 2-3 चमचे अंदाजानेच मी घेते, 2-3 चमचे मी तूप टाकून घेणार आहे त्यामध्ये.
तर 2-3 चमचे मी गावरान तूप त्यामध्ये घालून घेतले आणि त्याच्यानंतर तूप चांगलं कडलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर त्याच्यामध्ये आता मी साई सकट दूध घालून घेणार आहे. पावशेर दूध मी त्यामध्ये पावशेराच्या वरती घातले मी दूध त्यामध्ये. आणि तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, मी पण इथे थोडासा पाण्याचा वापर करणार आहे. तर आता ना ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना एक फुलपात्र पाणी पण घातलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आता ही जी तांदळाची पेस्ट केली ना ती पण मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तांदळाचं जे आपण आबडधोबड वाटून घेतलं होतं ना, तर ते असं दुधामध्ये टाकल्यानंतर आहे ना सतत असं हलवत राहायचं, नाही तर मग गाठी होण्याच्या शक्यता असतात. तर आता हे मी छान असं ढवळून घेते. तांदळाच्या ज्या छोट्या छोट्या कण्या आहेत ना त्या शिजेपर्यंत मी असंच ढवळत राहणार आहे. तर आता ह्याला छान खिरीला उकळी फुटली आहे आणि आता त्यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. तर साखर मी हे जवळजवळ छोटा 3 चमचे घालून घेणार आहे साखर. तर 3 चमचे साखर घातलेली आहे मी. साखर घातल्यानंतर पुन्हा आपण पळीने छान असं हलवून घ्यायचं. आपण खिरीमध्ये तांदूळ वापरल्यामुळे ते खाली लागण्याची शक्यता असते किंवा गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण असं हलवत राहायचं सतत. तर आता हे जे ड्रायफ्रूट कट करून ठेवलेले ते घेणार आहे आणि इथं वेलची पूड घेतलेली मी. हे सगळं आता मी ह्या खिरीमध्ये टाकून घेणार आहे. आणि हे ह्यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं. आणि आपल्याला जास्त घट्ट पण खीर करायची नाही आहे, पातळच खीर करायची आहे, त्यामुळे तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आपण खिरीची. अजून थोडीशी थिक होऊन देणार आहे मी. तर आता खीर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते खिरीचा पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते, किती छान दिसते पाहू शकताय तुम्ही. तर आपली खीर ही रेडी झालेली आहे आणि किती छान दिसतोय बघू शकताय तुम्ही त्याचा कलर. तर आता मी ही ना देवाला नैवेद्य म्हणून ठेवते.
तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि आज माझा निरंकार उपवास घडला आहे. तर आता मी जेवायला घेतले. आता किती वाजलेत? आता वाजलेत 8:15. तर आता मी उपवास सोडणार आहे. उपवास सोडण्यासाठी इथं भेंडीची भाजी केली आहे, चपाती केली आहे आणि खीर केली. खीर मी नैवेद्यासाठी केली होती, नैवेद्य पण अर्पण केला आहे मी देवाला. आता मी उपवास सोडते आणि तुम्ही पण या जेवायला. तर मी आत्ताच माझी पूजा सगळी संपूर्ण झाली. देवाला नैवेद्य पण मी ठेवलेला आहे. नैवेद्यासाठी मी खीर बनवली आहे. तर कशी वाटते खीर ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी रेसिपी त्याची शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर एक लाईक करा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.